पायात पेटके येणे यावरील घरगुती उपाय याविषयी माहिती या व्हिडिओत सांगितली आहे. पायाला पेटके येणे. काही जणांना वरचेवर पायाला पेटके येण्याची समस्या होते. पायात पेटका आल्यावर पायाच्या पोटऱ्या अतिशय दुखतात. काही वेळा रात्री झोपेत सुद्धा पायात पेटके येऊन पाय अतिशय दुखू लागतो. पायात पेटके येण्याची कारणे. अनेक कारणांमुळे पायात पेटके येतात. पाणी कमी पिणे, शरीरात पोटॅशियम, मॅग्नेशियम व कॅल्शियम या घटकांची कमतरता असणे, अतिश्रम किंवा जास्त व्यायामामुळे पायाचे स्नायू थकणे, यामुळे हा त्रास प्रामुख्याने होत असतो. पायाला पेटके येणे यावरील घरगुती उपाय. पायात पेटके आल्यावर कोमट केलेले निर्गुंडीचे तेल पायाच्या पोटरीला लावावे व तेथे थोडी मालिश करावी. पायाला पेटके आल्यास तेथे खोबरेल तेल किंवा मोहरीच्या तेलाने मालिश करावी. पायाला पेटके आल्यास तेथे गरम पाण्याच्या पिशवीने शेक द्यावा. बर्फाचे तुकडे कापडात गुंडाळून त्याचा थंड शेक पायाला पेटके आल्यावर द्यावा. पायात पेटके आल्यावर पाय लांब करून पायाचा स्ट्रेचिंग व्यायाम करावा. पायात पेटके येऊ नये यासाठी काय करावे? पुरेसे पाणी प्यावे. यासाठी दिवसभरात आठ ते दहा ग्लास पाणी प्यावे. शहाळ्याचे पाणी, सरबत, फळांचा ताजा रस असे द्रवपदार्थ देखील प्यावेत. पायाला वरचेवर पेटके येत असल्यास दररोज एक केळे जरूर खावे. आहारात दुधाचे पदार्थ, मांस, मासे, अंडी, सुकामेवा असे कॅल्शियम असणारे पदार्थ समाविष्ट करा. नियमित व्यायाम करावा. दररोज अर्धा तास चालण्यास जावे. अशी काळजी घेतल्यास पायात पेटके येत नाहीत. अशीच आरोग्यविषयक माहिती डॉक्टरांकडून जाणून घेऊन निरोगी राहण्यासाठी आमच्या चॅनेलला जरूर सबस्क्राईब करा. तसेच व्हिडिओला लाईक सुद्धा करा.